नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अभिजित काळे आणि आपण पाहतात आपला शेतकरी मित्र. मित्रांनो, खूप दिवस झाले आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केला नाही. साधारणतः एक तीन ते चार महिने झालं व्हिडिओ अपलोड करून. मध्यंतरी एक व्हिडिओ केला होता मस्टॅटिसच्या सी एम टी किटवरती आपण केला होता, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी तो बघितला असेल. तर मित्रांनो, चालूला आपल्या शेडवरती पाच गाई विलेल्या आहेत आणि पाच गाईमधल्या चार आपल्या घरच्याच आहेत आणि एक फक्त आपण विकत आणलेली गाय आहे. बऱ्याच दिवसापासून अनेक शेतकरी मित्रांच्या कमेंट येत होते की व्हिडिओ येत नाही, व्हिडिओ येत नाही. तर अनेक अडचणी असल्यामुळे व्हिडिओ येण्यामध्ये प्रॉब्लेम येत होता किंवा बऱ्याचशा वेळेस व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न के करूनसुद्धा व्हिडिओ करता आलेला नाही. अनेक त्याला अडचणी किंवा अनेक गोष्टी कारणीभूत होत्या. तर मित्रांनो, सध्याला ह्या पाच का गाई आपल्या शेडवरती दुधाला चालू आहे. दोन टायमाचं ऐंशी पंच्याऐंशी लिटर दूध आहे. वासरांना वगैरे दूध पाजून साधारणतः सत्तर लिटरच्या आसपास आपलं रोजचं दूध कलेक्शन आहे पाच गायींपासून. तर भविष्यातील आपल्या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ येत राहतील आणि रेग्युलर व्हिडिओ पाहण्यासाठी जे कोणी नवीन शेतकरी मित्र आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकर जेणेकरून पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला मिळून जातील. तर या प्रत्येक जनावराची आता चालू काय मिल्क कॅपॅसिटी आहे आणि चालू त्याला ब गाभण आहेत का भरलेले आहेत, कधी वेलले आहेत, ते आपण पुढच्या पार्टमध्ये सांगणार आहोत. तर पुढचा पार्ट पाहायला विसरू नका. अनेक दिवसापासून व्हिडिओची प्रतीक्षात आपण होतात. तर आता आपल्या शेडचं नियोजन कसं चालू आहे आणि शेडची कंडिशन काय आहे ही आपण पुढच्या पार्टमध्ये बघूयात मित्रांनो. तर पुढचा पार्ट पाहायला विसरू नका. धन्यवाद.